राज्यात चर्चेत असलेल्या बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला दोन महिने उलटले. या प्रकरणी सात ते आठ जणांना ताब्यात घेतलं, मात्र कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. वाल्मिकचा देशमुखांच्या हत्येशी संबंध असल्याचा ठोस पुरावा देखील मिळाला नाही. आणि इतर आरोपीशी संबंध असल्या कारणानं गोत्यात सापडलेले मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरती दमानिया अजूनही ठाम आहेत. अशात आज पुन्हा एकदा दमानिया पुराव्यासह एक पत्र Ajit Pawar, election commission, C B I, C A G आणि ए सी बीला पाठवणार आहेत. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट देखील लिहिलेली आहे, ज्यात त्यांनी म्हटलं, आज स्वर्गीय संतोष देशमुख यांना जाऊन दोन महिने पूर्ण झाले. आज तरी राजीनामा होणार का? आज स्वतः संतोष देशमुख यांना आदरांजली म्हणून मी डिटेल्ड पत्र, ज्यामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरचे सगळे आरोप मी पुराव्यासकट मुख्यमंत्री, लोकायुक्त Ajit Pawar, election commission, C B I, C A G आणि ए सी बीला पाठवत आहेत. यांचा पाठिंबा जर वाल्मिक कराडला नसता तर ही क्रूर हत्या झाली नसती. आज तरी ते चौकशी लावतील आणि राजीनामा घेतील ही अपेक्षा आहे. अजून बरेच काही कळणं बाकी आहे. अजून त्या स्कॉर्पिओ गाडीत सापडलेल्या फोनचा डेटा रिट्रीव्ह झालेला नाही. अजून का झाला नाही? तो बडा नेता कोण आहे अजून का कळलं नाही? आणि जोपर्यंत धनंजय मुंडे मंत्रिपदावरती आहेत तोपर्यंत दबाव राहणार, त्यांचा राजीनामा व्हायला पाहिजे, अशी पोस्ट दमानिया यांनी आपल्या सोशल मीडियावर टाकली. दमानिया यांच्या या पुराव्याची दखल घेत मुंडेंवरती कारवाई होणार की नाही हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.